नवसाला पावणारी व भक्तांच्या हाकेला धावणारी दुर्गा मातेची वाजत गाजत उत्साहात मिरवणूक संपन्न. धर्मवीर श्री आनंद दिघे साहेब संस्थापित श्री जय अंबेमा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था, टेंभी नाका, ठाणे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नवसाला पावणाऱ्या आणि भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या आई दुर्गा दुर्गेश्वरीचा सांस्कृतिक आगमन सोहळा कळवा येथील कैलासवासी पुंडलिक शेळकर कार्यशाळा कला मंदिर, नामदेव कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत देवीच्या आगमन मिरवणूक सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत दरवर्षीप्रमाणे नाशिक ढोल, आदिवासी तारफा नृत्य, वारकरी रथ इत्यादींचा सहभाग होता. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत पवार, माजी खासदार शिवसेना नेते राजन विचारे, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे व मोठ्या संख्येने कळवेकर व ठाणेकर नागरिक यामध्ये सहभागी झाले होते.
वातावरण आपण पाहताय, वातावरण जे आहे हे हे सगळे जे सहभागी झालेले आहेत या टेंभी नाक्याच्या उत्सवामध्ये, हा आनंद दिघे साहेबांनी हा उत्सव सुरू केला आणि वर्षागणिक हा उत्सव वाढतोय. हा हजारो लाखो लोक याच्यामध्ये सामील होतात, लाखो लोक याचं दर्शन घेतात आणि ही देवी टेंभी नाक्याची आई दुर्गा भवानी ही साता समुद्रा पलीकडे हिची कीर्ती पोहोचलेली आहे आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला हा उत्सव आम्ही वाढवला आहे आणि त्याच्यामध्ये भर घातली आहे आणि आज जनता त्यामध्ये सामील झाली आहे. इथं न बोलवता सगळे आलेले आहेत, कुठलंही निमंत्रण नाही. हे वाद्य वाजवण्यापासून या देवीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेली जनता सगळे जे आहेत एका भावनेने श्रद्धेने या ठिकाणी येतात आणि ही देवी नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती आहे. लोक येतात आणि ओट्या भरतात माझ्या बहिणी, आणि म्हणून या दोन वर्षामध्ये देवीच्या आशीर्वादाने आम्ही अनेक प्रकल्प पूर्ण केले, अनेक इंड उद्योग आणले आणि कल्याणकारी योजना, आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका कामगार, लाडका सगळे नाही लाडके पत्रकार, सगळे लाडके जे आहेत यांच्यासाठी हे सर्व समावेशक इकोसिस्टीम आम्ही तयार केली. शेतकऱ्यांना देखील वीज बिल माफ केलं आम्ही, लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये, लाडक्या भावांना सहा हजार, आठ हजार, दहा हजार स्टायपंड, शेतकऱ्यांना वीज बिल माफी, मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला, लेक लाडकी लखपती योजना आम्ही सुरू केली. किती योजना सांगायच्या. आणि म्हणून तुम्हीच तुम्हीच या कामाचं मूल्यमापन करा. अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं काम आणि दोन सव्वा दोन वर्षाचं महायुतीचं काम.